maggi म्हटलं म्हणजे सर्वांनाच मॅगीची चव आवडते आणि बहुतेक जण maggi खाणं टाळतात. तुम्हाला जर maggi खायची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारे घरी तयार केलेला पौष्टिक शेवईचा उपमा तुम्ही मुलांना नाश्त्यासाठी, डब्यासाठी किंवा सहज दुपारच्या वेळेला तयार करून देऊ शकतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा हा उपमा पौष्टिक आहे. शेवया सर्वप्रथम पाण्यामध्ये उकडून घ्या किंवा तुम्ही साध्या शेवया वापरल्या तरी हरकत नाही. उपमा तयार करण्यासाठी बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, maggi मसाला, चवीनुसार हिरवी मिरची आणि उकडून घेतलेल्या शेवया लागणार आहे. वाटीभर शेवया मिठाच्या पाण्यामध्ये उकडून घेतल्या आणि पाण्यामधून शेवया काढून पाणी फेकून द्यायचं. पाण्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये शेवया उकडून घ्यायच्या. पाच मिनिटांमध्ये शेवया उकडून तयार होतात. शेवई पूर्णपणे गार झाल्यानंतर तेलामध्ये परतून घ्यायची. तर शेवयांना फोडणी देण्यासाठी एक चमचा जिरं मोहरी आणि पाव चमचा हळद, बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या, कांदा, टोमॅटो परतून घ्यायचा. हॅलो फ्रेंड, मी trupti's आणि Trupti's किचनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. हा व्हिडिओ यूट्यूबला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर Trupti's kitchen channel search करून सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर हा व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. अगदी सहजरित्या कुणालाही तयार करता येणाऱ्या पौष्टिक रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर अवश्य क्लिक करा. शेवई हा पारंपरिक पदार्थ प्रत्येक जणाकडे नक्कीच तयार करत असतील किंवा बाहेरसुद्धा रव्याच्या शेवया विकत मिळतात. Shevayacha upma तयार करण्यासाठी तुम्ही रेडीमेड मिळत असलेल्या शेवया वापरल्या तरी त्या छान तयार होतात. कांदा टोमॅटो परतून घेताना त्यावर मीठ टाकून परतावं म्हणजे कांदा टोमॅटोचा कच्चवटपणा निघून जातो. फोडणीमध्ये उकडून घेतलेल्या शेवया परतून घ्यायच्या आहे. तुम्ही जर शेवया उकडलेल्या नसतील तर गरजेनुसार कोरड्या शेवया आणि त्यानुसार पाण्याचा वापर करायचा. कांदा टोमॅटो परतून घेतल्यानंतर त्यामध्ये पाण्याला उकळी आल्यानंतर कोरड्या शेवया एकत्र कराव्या. उकडून घेतलेल्या शेवया फोडणीमध्ये परतून घेतल्यानंतर त्या सुटसुटीत होतात. शेवईमध्ये चवीनुसार maggi मसाला परतून घ्या. शेवया परतून घेताना त्यावर बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून गॅस बंद करून द्यावा. अतिशय कमी वेळामध्ये स्वादिष्ट असा शेवयांचा उपमा तयार आहे. बऱ्याच जणांना गोड शेवया खायला आवडतात, तर उकडलेल्या शेवयांमध्ये दूध आणि साखर किंवा गुळाचा वापर करून शेवया खातात. मग राहिलेल्या बाकीच्या शेवया शिल्लक असतील तर त्याचासुद्धा छान असा उपमा तयार होतो. तुमच्याकडे शेवयांचा चुरा जरी राहिलेला असेल तरी वाया जाणार नाही आणि शेवया गव्हाच्या असो किंवा रव्याच्या, ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग आजची शेवयांची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. Trupti's Kitchen चॅनलवरील रेसिपी व्हिडिओ बघण्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा किंवा एंड स्क्रीनच्या व्हिडिओला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत.